नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमीला सुरुवात करूया. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी किनवट माहूर तालुक्यातील अनेक गावांना भेटी देऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्याशी संवाद साधला व विकास कामाबाबत किनवट तहसील कार्यालय येथे आढावा बैठक घेतल्याची पाहूया सविस्तर. किनवट आदिवासी बहुल भागासह हिंगोली लोकसभा मतदारसंघातील आदिवासी बांधवांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनेच्या माध्यमातून आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात कसे आणता येईल व हिंगोली लोकसभा मतदारसंघातील आदिवासी बांधवासह गाववाडी तांड्यावर विविध योजना कशा राबवता येतील आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा विविध योजनेच्या माध्यमातून कसा विकास साधता येईल यासाठी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी किनवट माहूर उपविभागाच्या सहाय्यक जिल्हाधिकारी तथा आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या प्रकल्प अधिकारी मेघना कावली व किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर व माहूरचे तहसीलदार केशव यादव यांच्यासह किनवट माहूर तालुक्यातील सर्व विविध विभागांचे अधिकारी यांची आढावा बैठक किनवट तहसील कार्यालय येथे घेण्यात आली. या बैठकीत आदिवासी विकासांच्या उपाययोजना व आरोग्य विभाग, शैक्षणिक विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, आदिवासी बांधकाम विभाग, लघु सिंचन, पाटबंधारे विभाग, वन विभाग, नगरपालिका, पंचायत समिती व कृषी विभाग व शेतकऱ्यांच्या पीक विम्यासह अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या नुकसानीबाबत खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी आढावा घेतला. त्याचबरोबर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर सानुग्रह अनुदान कसे मिळवून देता येईल यासाठी शासनाकडे लवकरात लवकर नुकसानीबाबतचा अहवाल सादर करावा अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या, अशी माहिती हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी यावेळी दिली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
मधामध्ये आता जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीचा खूप मोठा फटका आपल्या या भागामध्ये बसलेला आहे. त्यामुळं त्या अनुषंगाने फिरणं होतं. त्यामुळं थोडासा वेळ जरी मिळाला नसला तरी मी म्हणजे असं काही पाठ फिरवलेत वगैरे काही हे नाही. मी उलट खूप जास्त फिरतोय, सगळीकडे खूप जास्त फिरतोय आणि मला वेळ आहे म्हणून मी फिरतोय आणि सातत्यानं सगळ्याच्या संपर्कात आहे, अशातला कुठलाही प्रकार नाही. आणि आज जो आपण आढावा इथं ठेवलेला आहे तो म्हणजे या काल झालेली अतिवृष्टी आणि त्याच्यामध्ये जे काही शासनातर्फे पाठपुरावा त्याचा व्हायला पाहिजे होता, झाला का नाही झाला, उद्याची विम्याची काय परिस्थिती आहे आणि जे काही इथं शासन दरबारी जे रखडलेले कामात जे सर्वसामान्य माणसाचे छोटे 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 जे गोष्टी असतात त्याला बऱ्याचदा खूप विलंब होतो. मग सगळे जर अधिकारी एका जागी आले तर त्या दिवशी जरा कार्यकर्त्याचे सगळ्याचे असे लहान लहान माणसाचे कामं होतात, म्हणून ही आढावा बैठक आम्ही इथे घेतलेली आहे.
या आढावा बैठकीदरम्यान किनवट माहूर तालुक्यातील सर्वच विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.